नमस्कार, स्वागत आहे आपलं ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 महाराष्ट्रातील डॅश डॅश या शिक्षकांना मिळाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पर्याय 1 आणि 2. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार जो आहे 2024 साठीचा, तर तो आपल्या महाराष्ट्रातील 2 शिक्षकांना मिळालेला आहे बघा. त्यामध्ये एक आहेत सागर बगाडे आणि दुसरे आहेत मंतया बोडके. हा पुरस्कार केंद्रीय शिक्षण मंत्रालयातर्फे दिला जातो आणि यावर्षी आपल्या देशातील 50 शिक्षकांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे, राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार. त्यामध्ये एक आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूरचे सागर बगाडे आणि दुसरे आहेत गडचिरोलीमधील मंतया बोडके. आपल्या महाराष्ट्रातील किती शिक्षकांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे तर 2 शिक्षकांना, आणि देशातील जर म्हटलं तर देशातील 50 शिक्षकांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. या पुरस्काराचं वितरण 5 सप्टेंबर रोजी केलं जातं बघा. 5 सप्टेंबर रोजी आपण राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करतो आपल्या देशामध्ये आणि त्या दिवशी या पुरस्काराचं वितरण नवी दिल्लीतील विज्ञान भवन या ठिकाणी केलं जातं. या पुरस्काराचं स्वरूप आहे 50,000 रुपये, रौप्य पदक आणि प्रमाणपत्र. सध्या आपले केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, तर आपल्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर.
प्रश्न क्रमांक 2, भारतीय रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि CEO म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे सतीश कुमार. भारतीय रेल्वे बोर्डाचे विद्यमान अध्यक्ष म्हणजे सध्याचे अध्यक्ष आहेत जया वर्मा सिन्हा यांचा कार्यकाल 31 ऑगस्ट 2024 रोजी संपणार आहे आणि म्हणूनच आपल्या भारतीय रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे सतीश कुमार यांची. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, भारतीय रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि CEO बनलेल्या होत्या या जया वर्मा सिन्हा. रेल्वे बोर्डामध्ये एकूण 6 सदस्य असतात. रेल्वे बोर्डाचे सचिव आहेत सध्या अरुणा नायर आणि सध्या आपले केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. आपल्या देशाचे पहिले केंद्रीय रेल्वे मंत्री होते जॉन मथाई. आपल्या भारतामध्ये एकूण सध्या 18 रेल्वे झोन आहेत बघा. 18वा रेल्वे झोन आहे दक्षिण तटीय रेल्वे, याचं मुख्यालय आहे विशाखापट्टणम या ठिकाणी. आपल्या भारतातील पहिली प्रवासी रेल्वे गाडी 16 एप्रिल 1853 रोजी धावलेली होती बोरीबंदर ते ठाणे दरम्यान आणि हे जे अंतर होतं हे 34 किलोमीटर अंतर होतं बघा, म्हणजेच 21 मैलाचं हे अंतर होतं आणि हे अंतर पार करण्यासाठी या गाडीला एकूण 1 तास 12 मिनिटे इतका वेळ लागलेला होता. बोरीबंदर स्थानकामधून दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी सुटलेली होती आणि या पहिल्या प्रवासी रेल्वे गाडीमध्ये एकूण 400 प्रवाशांनी प्रवास केलेला होता. या 400पैकी 25 VIP प्रवासी होते आणि या पहिल्या रेल्वेला किती इंजन होती तर 3 इंजन होती बघा. सिंध साहेबा आणि सुलतान असं त्यांची नावे होती.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माईकमध्ये थोडं चालूमध्येच प्रॉब्लेम आलेला आहे आणि त्यामुळेच माझा आवाज जो आहे तर तुम्हाला लहान ऐकायला येत असेल, थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. ॲपल कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे केवन पारेख. आपल्या भारतीय वंशाचे व्यक्ती जे आहेत केवन पारेख यांची नुकतंच ॲपल कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ॲपल कंपनीची स्थापना 1 एप्रिल 1976 रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे अमेरिकेमधील कॅलिफोर्निया या ठिकाणी. ॲपल कंपनीचे संस्थापक आहेत स्टीव्ह जॉब्स आणि स्टीव्ह वॉझनियाक. ॲपल कंपनीचे CEO आहेत सध्या टिम कुक आणि ॲपल इंडियाचे प्रमुख आहेत सध्या आशिष चौधरी. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये मायक्रोसॉफ्टचे CEO आहेत सत्या नडेला, अल्फाबेट किंवा गुगलचे CEO आहेत आपल्या भारतीय वंशाचे सुंदर पिचाई आणि यूट्यूबचे CEO आहेत आपल्या भारतीय वंशाचे नील मोहन. प्रश्न क्रमांक 4. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024मध्ये भारतासाठी पहिले पदक डॅश डॅश यांनी जिंकले आहे. उत्तर आहे अवनी लेखरा. नुकतंच जी पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे तर यामध्ये आपल्या भारत देशासाठी पहिलं पदक कोण जिंकलेलं आहे? अवनी लेखरा यांनी जिंकलेलं आहे. महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारामध्ये यांनी सुवर्ण पदक पटकावलेलं आहे आणि हेच या स्पर्धेमधील आपल्या देशासाठीचं पहिलं पदक ठरलेलं आहे. आणि यासोबतच ऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्ण पदक जिंकणारी अवनी लेखरा ही पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे. तर ऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्ण पदक जिंकणारी अवनी लेखरा ही दुसरी भारतीय खेळाडू ठरलेली आहे. ऑलिम्पिकमध्ये 2 सुवर्ण पदक जिंकणारे पहिले भारतीय खेळाडू होते देवेंद्र झाझरिया. हे सध्या आपल्या पॅरा ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष आहेत बघा. भारतीय पॅरा ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? देवेंद्र झाझरिया. आणि यांनीच पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत आणि ते जिंकणारे हे आपल्या देशाचे पहिले खेळाडू ठरलेले आहेत. त्यांच्यानंतर आपल्या देशाचे दुसऱ्या खेळाडू ठरलेले आहेत आता अवनी लेखरा. आणि महिला जर म्हटलं तर या पहिल्याच महिला खेळाडू ठरलेल्या आहेत 2 सुवर्णपदक जिंकणाऱ्या. पॅरा ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशासाठी पहिलं पदक कोण जिंकलेलं होतं? तर मुरलीकांत पेटकर यांनी जिंकलेलं होतं बघा. 1972मध्ये हेडलबर्ग ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये यांनी 50 मीटर पोहण्याच्या प्रकारामध्ये आपल्या देशासाठी पहिलं पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेतील पदक जिंकलेलं होतं, ते होतं सुवर्ण पदक. आणि पॅरा ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशासाठी पदक जिंकणाऱ्या पहिल्या महिला खेळाडू होत्या दीपा मलिक. दीपा मलिक यांनी 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक पटकावलं होतं. प्रश्न क्रमांक 5. कोणत्या राज्याच्या विधानसभेने बालविवाह विरोधी कायदा पास केला आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेश राज्याच्या विधानसभेने नुकतंच बालविवाहविरोधी कायदा पास केलेला आहे आणि या कायद्यामध्ये मुलींच्या विवाहाचं वय कमीत कमी 21 वर्ष करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हिमाचल प्रदेश राज्याची सुरुवातीला स्थापना केंद्रशासित प्रदेश म्हणून करण्यात आलेली होती 1 नोव्हेंबर 1956 रोजी आणि याला राज्याचा दर्जा देण्यात आला होता 25 जानेवारी 1971 रोजी. हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी आहे सिमला आणि या राज्याची हिवाळी राजधानी आहे धर्मशाला. सध्या मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुक्खू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. हिमाचल प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 68, लोकसभा मतदारसंघ आहेत 4 आणि हिमाचल प्रदेश राज्यामध्ये राज्यसभेच्या सीट आहेत 3. प्रश्न क्रमांक 6, आठव्या धर्म धम्म परिषद 2024 आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, अहमदाबाद, गुजरात. आठव्या धर्म धम्म परिषद 2024चं आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? तर गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी. याचं आयोजन इंडिया फाउंडेशनतर्फे करण्यात आलेलं आहे आणि या आठव्या धर्म धम्म परिषदेचे प्रमुख पाहुणे होते आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड. या आठव्या धर्म धम्म परिषदेची थीम होती धर्म और धम्म ब्रह्मांड विज्ञान. सातवे आंतरराष्ट्रीय धर्म धम्म परिषद 2024 मध्य प्रदेश राज्यातील भोपाल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती बघा, ज्याचं उद्घाटन केलं होतं आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. त्या अगोदर सहाव्या आंतरराष्ट्रीय धर्म धम्म परिषद 2022चं आयोजन बिहारमधील नालंदा या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि पहिली धर्म धम्म परिषद जी आहे त्यात 2012 साली सांची विश्वविद्यालय मध्य प्रदेश या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 7, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, राजविंदर सिंग भाटी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल किंवा यालाच आपण काय म्हणतो CISF, central industrial security force, त्याच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे राजविंदर सिंग भाटी यांची. राजविंदर सिंग भाटी जे आहेत तर 1990च्या बिहार केडरचे IPS अधिकारी आहेत आणि 30 सप्टेंबर 2025 पर्यंत आता हे CISFचे महासंचालक असणार आहेत. CISFची स्थापना 10 मार्च 1969 रोजी करण्यात आलेली आहे बघा. CISF म्हणजे काय तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. CISFचे यांच्या अगोदरचे महासंचालक होत्या नीना सिंह. नीना सिंह CISFच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या होत्या आणि नुकतंच आता नवीन कोण बनलेले आहेत? राजविंदर सिंग भाटी. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये RPFचे महासंचालक आहेत सध्या मनोज यादव आणि CRPFचे महासंचालक आहेत अनिश दयाल सिंग. प्रश्न क्रमांक 8, सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, दलजीत सिंग चौधरी.
सीमा सुरक्षा दल किंवा यालाच आपण काय म्हणतो BSF, border security force, याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दलजीत सिंग चौधरी यांची. दलजीत सिंग चौधरी जे आहेत तर 1990च्या उत्तर प्रदेश केडरचे IPS अधिकारी आहेत बघा. आणि हे अगोदर SSBचे प्रमुख होते. हा एक मुद्दा लक्षात ठेवा, अगोदर एक काय होते तर SSBचे हे प्रमुख होते आणि यांचीच नुकतंच आता BSFचे महासंचालक म्हणजेच प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. BSFची स्थापना 1 डिसेंबर 1965 रोजी करण्यात आलेली आहे बघा. BSFचं ब्रीदवाक्य आहे जीवनपर्यंत कर्तव्य. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये ITBPचे महासंचालक आहेत सध्या राहुल रसगोत्रा, आसाम रायफल्सचे नवीन महासंचालक बनलेले आहेत विकास लखेरा आणि NSG म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी गार्ड याचे नवीन महासंचालक बनलेले आहेत बी श्रीनिवासन. प्रश्न क्रमांक 9, राष्ट्रीय क्रीडा दिन दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 29 ऑगस्ट. हॉकीचे जादूगर म्हणून ज्यांना आपण ओळखतो मेजर ध्यानचंद यांची जयंती आहे 29 ऑगस्ट आणि तोच दिवस आपण 2012 सालापासून आपल्या देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. कोणता दिवस? 29 ऑगस्ट हा दिवस. 2024ला जो आपण राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम आहे स्पोर्ट फॉर the promotion, शांततापूर्ण आणि समावेशी समाज. यानंतर 6 एप्रिल हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो बघा. कारण 6 एप्रिल 1896 रोजी पहिली ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 6 एप्रिल 1896 रोजी पहिली ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे तर ती आयोजित करण्यात आली होती आणि त्यानिमित्ताने 6 एप्रिल हा दिवस 2014 सालापासून आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. 15 जानेवारी हा दिवस आपण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षीपासून राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करत आहोत. कारण 15 जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिन आहे बघा. आणि कुस्तीपटू खाशाबा जाधव जे आहेत त्यांनी फिनलँडमधील हेलसिंकी या ठिकाणी 1952ची जी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली होती तर त्यामध्ये आपल्या देशासाठी पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकलेलं होतं. कोणतं पदक होतं ते? तर ते होतं कांस्य पदक. आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस आपण या वर्षीपासून आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करणार आहोत. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यातील दिघी येथे नवीन औद्योगिक वसाहत उभारण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, रायगड. आपल्या महाराष्ट्र राज्यामधील रायगड जिल्ह्यातील दिघी या ठिकाणी नवीन औद्योगिक वसाहत उभारण्याचा निर्णय जो आहे तर तो केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकताच घेतलेला आहे. आपल्या देशातील एकूण 10 राज्यामधील 12 औद्योगिक शहरामध्ये स्मार्ट शहरे उभारण्याची मंजुरी केंद्रीय मंत्रिमंडळाने दिलेली आहे बघा. यामध्ये आंध्र प्रदेश राज्यातील 2 शहरं आहेत आणि उत्तर प्रदेश राज्यातील 2 शहरे आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामधील एक शहर आहे, कोणतं आहे ते? तर दिघी. या ठिकाणी नवीन औद्योगिक वसाहत उभारण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 11, जागतिक आरोग्य संघटनेने डॅश डॅश हे नेपाळचे पहिले निरोगी शहर म्हणून घोषित केले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1 धुलीखेल. कावरे पालचोक जिल्ह्यामधील धुलीखेल हे जे शहर आहे तर या शहराला नुकतंच WHO म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेने नेपाळचं पहिलं निरोगी शहर म्हणून घोषित केलेलं आहे. धुलीखेल हे जे शहर आहे तर नेपाळचं पहिलं निरोगी शहर, तर आशिया खंडातील दुसरं निरोगी शहर आता ठरलेलं आहे. नेपाळ या देशाची राजधानी आहे काठमांडू आणि नेपाळ या देशाची पर्यटन राजधानी आहे पोखरा. नेपाळ या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या रामचंद्र पौडेल आणि उपराष्ट्रपती आहेत राम सहाय प्रसाद यादव. पंतप्रधान आहेत नेपाळचे सध्या खडक प्रसाद शर्मा ओली. प्रश्न क्रमांक 12, सॅफ अंडर 20 चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा 2024 डॅश डॅश या देशाने जिंकली आहे. उत्तर आहे बांगलादेश. सॅफ अंडर 20 चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा जी आहे 2024ची, तर याचं विजेतेपद पटकावलेलं आहे बांगलादेशाने आणि बांगलादेशाने अंतिम सामन्यामध्ये नेपाळचा पराभव केलेला आहे. बघा, या 2024च्या स्पर्धेमध्ये सहभागी संघ होते 6. 6 संघ कोणते? नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, भारत, मालदीव आणि भूतान हे 6 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होते. यामध्ये विजेता ठरलेला आहे बांगलादेश आणि उपविजेता ठरलेला आहे नेपाळ. आपल्या भारताने आतापर्यंत सॅफ अंडर 20 चॅम्पियनशिप स्पर्धा जी आहे तर ती 3 वेळेस जिंकलेली आहे. बघा, 2019, 2022 आणि 2023 असे 3 वेळेस आपल्या भारताने ही स्पर्धा आतापर्यंत जिंकलेली आहे. या स्पर्धेची सुरुवात 2015मध्ये करण्यात आली होती नेपाळ या ठिकाणी. आता सॅफचा फुल फॉर्म काय होतो? तुम्हाला फुल फॉर्म देखील माहिती असणं आवश्यक आहे. सॅफचा फुल फॉर्म होतो साऊथ आशियन फुटबॉल फेडरेशन. काय होतो full form? South Asian Football Federation असा या सॅफचा फुल फॉर्म होतो. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीच आजचा आपला प्रश्न. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल किंवा यालाच आपण काय म्हणतो ICC, तर याच्या अध्यक्षपदी बिनविरोध कोणाची निवड करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर देखील करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडी आणि GKच्या महत्त्वाच्या नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.